नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याचदा काय होतं, लहान मुलांना नाश्त्याला काय करायचं हा एक मोठा प्रश्न असतो. तर अशा वेळेस तुम्ही हा हेल्दी नाश्ता नक्कीच करू शकता. तर या रेसिपीसाठी मी जो पास्ता यूज केलेला आहे तो रव्यापासून बनवलेला पास्ता आहे, त्याच्यामुळे एकदम हेल्दी अशी रेसिपी असणार आहे. खायला खूप जास्त टेस्टी होते. घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हा पास्ता तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय केलं आहे, मी इथे टोपामध्ये पाणी गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं. याच्यामध्ये आता पास्ता ॲड करणार आहोत आपण आणि एक 5 ते 7 मिनिटांसाठी हा पास्ता आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे छान असा हा पास्ता बॉईल झालेला आहे, फार वेळ लागत नाही. आता याचं सगळं पाणी आपण काढून घेणार आहोत. आता एका प्लेटीमध्ये मी हे काढून घेते. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची बारीक चॉप करून घ्यायची आणि तेलामध्ये एक 2 ते 3 मिनिटांसाठी छान अशी परतून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक मध्यम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा बारीक चॉप करून घ्यायचा. इथे मी एक मध्यम साईजची शिमला मिरची घेतली होती, त्याच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्या आणि ती शिमला मिरचीसुद्धा बारीक चॉप करून घ्यायची आणि कांद्यासोबत एक 5 ते 7 मिनिटांसाठी छान अशी परतून घ्यायची. शिमला मिरची एक 50%पर्यंतच कुक करून घ्यायची आहे आपल्याला, फार कुक करायची गरज नाही. कांदा आणि शिमला मिरची छान अशी फ्राय झालेली आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे टोमॅटोसुद्धा चांगला सॉफ्ट झालेला आहे. पळीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने प्रेस करते तर टोमॅटो इझिली स्मॅश होतोय, याचा अर्थ टोमॅटो छान असा कुक झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, धणेपूड आणि इथे मी पास्ता मसाला घालतीये. आता हे सगळे मसाले तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. पास्ता मसाला जर का तुमच्याकडे नसेल तर घरगुती जो साठवणीतला मसाला असतो तो जरी तुम्ही याच्यामध्ये यूज केलात तरी देखील चालणार आहे. आता तुम्ही बघू शकता इथे मसालेसुद्धा छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहेत. याच्यामध्ये बॉईल केलेला पास्ता ॲड करायचा. इथे मी चिली फ्लेक्स आणि मिक्स हर्ब्स घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर 2 मोठे चमचे मी याच्यामध्ये टोमॅटो सॉस ॲड करते. याने खूप जास्त टेस्टी लागतो हा पास्ता आणि लहान मुलांनासुद्धा खूप जास्त आवडतं. आता पुन्हा एकदा व्यवस्थित हे सगळे मसाले छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. या पास्त्याला छान असं ह्या मसाल्यांचं कोटिंग होईल इथपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग याच्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पास्ता आपला रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून आपल्या Nagari Thaska या चॅनलला जर का तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच चमचमीत, झणझणीत आणि इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.